दिवे पा नक पन्थी जाउ आय वंशा चाहि नक पन्थी जाउ आई नौ महिने नौ दिवसा जग भग घि उद्या तुजा गरबा चाहिँ चाचनी होल आएस माग मोडना मान्छे मुख ल ती जुन वंश पाक पन्थी जाउ अविचाराने तुझा माझा नको करू घात जन्मभर ठेवीन नाय तुला मी सुखात तूच माझा नशी बाई तूच माझी आहे वंशांच्या आहे मुला मुलीला ही मिळू मिळ जन्मनंद तूच दे हल तेला घाल पाय बंद मार... तार मारणे हात सर्व काही वंशांच्या दिव्या पाय नको पण ती विजू आहे आई माझं नशीब म्हणजे तुझा उपमान नाही मी तुझ नाही तू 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 तुझी शक्ती आहे आपण जग जगाला काही पटवून देणार देऊ शकत ना उद्या ठेच लागल्यावर आईची आठवण काढायला आईच नसेल राखी पौर्णिमाला राखी बांधायला बहीण नसेल वाईट काळात साथ द्यायला बायको नसेल आणि बाबा म्हणून मिठी मारायला मुलगी नसेल तेव्हा समजायला समजा समजायला कळेल नवरात्रच फक्त दुर्गा पूजा होत नसते स्थित रक्षण आणि संरक्षण हीच खरी दुर्गा पूजा आहे Apa